नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता 9वी 9th standard mathematics part 1चं second chapter, ज्याचं नाव आहे रिअल नंबर. आणि रिअल नंबर चॅप्टरमधला प्रॅक्टिस सेट नंबर 2.4 आज आपण पाहतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 2.1, 2.2, 2.3 वर चर्चा केलेली आहे. अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या आधीच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. तर जाऊयात मित्रांनो पुढे. बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आपल्याला दिसतोय खूप सोपा आहे, मल्टिप्लाइंग. फक्त मल्टिप्लाइंग करायचं आहे, एका ब्रॅकेटने दुसऱ्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे किंवा एखाद्या नंबरने दुसऱ्या एखाद्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचे. एकदम सोपा प्रश्न आहे. पहिला प्रश्न आपल्या समोर आहे √3 आणि ब्रॅकेटमध्ये आहे √7 मायनस √3. ओके, मग आता एक काम करायचं, हा जो √3 आहे या √3ने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे √3ने 7ला सुद्धा मल्टिप्लाय करायचं, √7ला सुद्धा मल्टिप्लाय करायचं आहे आणि √3ने √3ला सुद्धा मल्टिप्लाय करायचं. बघा कसं, √3 into √7 minus √3 into √3. बघा आता काय होईल, √3 √7, रूटमध्ये 3 इंटू 7 होतील मायनस रूटमध्ये 3 इंटू 3 होतील किंवा √3 into √3 only 3 आणि रूटमध्ये 7 3 जा 21 मायनस 3, हे झालं आपलं आन्सर. एकदम सिंपल प्रश्न आहे, आपल्याला मल्टिप्लाय करता आलं पाहिजे एका ब्रॅकेटला एखाद्या नंबरने. म्हणजे या √3ने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं म्हणजे आतल्या दोन्ही नंबरला मल्टिप्लाय करायचं. ओके, आता पुढचा क्वेश्चन बघू आपण. पुढचा क्वेश्चन बघा या ठिकाणी हाच आहे आपल्याकडं दुसरा, √2ने मल्टिप्लाय करायचं आहे, √2 into √5 minus √7. एकदम सोपा. बघा रूटमध्ये बघा इथं असं करा, √2 into √5 minus √2 into √7 मध्ये मायनसचं साईन आहे म्हणून मायनसचं, प्लस असतं तर ते प्लसचं साईन आपण घेतलं असतं. तर एकदम सोपा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी काय केलं, √2 into √5 minus √2 into √7. आता आतमध्ये येईल 2 5 जा 10 लिहा डायरेक्ट, मायनस रूटमध्ये 7 2 जा 14 लिहा, विषय संपला. √10 minus √14 it is your answer. अशा प्रकारे हा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. तर मल्टिप्लाइंग करणं खूप सोपं आहे आणि खूप सिंपल आहे. बघा पुढचा क्वेश्चन आपण बघूया, शेवटचा क्वेश्चन यामधला थर्ड नंबरचा क्वेश्चन बघा, एकदम सिंपल आहे. 3 नंबरचा जो क्वेश्चन आपल्या समोर आहे काय बाबा, 3 √2 मायनस √3 आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 4 √3 मायनस √2. ठीक आहे, आता इथं काय करायचं आपल्याला, एका ब्रॅकेटने दुसऱ्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे. बघा नंबर बघा व्यवस्थित, 3 √2 मायनस √3 आणि 4 √3 मायनस √2. आता एक काम करू, एका ब्रॅकेटने दुसऱ्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं म्हणजे काय, आता हा जो एक ब्रॅकेट आहे याने आपण या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू. मग काय करायचं आपण, या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करताना आपल्याला काय करायचं, पहिलं 3 √2 ने, पहिलं काय करायचं, 3 √2 ने कोणाला मल्टिप्लाय करायचं या ब्रॅकेटला, 4 √3 मायनस √2 झालं. त्याच्यानंतर मायनस √3 आहे म्हणून मायनस √3 ने मल्टिप्लाय करायचं परत याच ब्रॅकेटला 4 √3 मायनस √2 झालं. म्हणजे एका ब्रॅकेटने दुसऱ्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करताना पहिलं 3 √2 ने 4 √3 मायनस √2ला मल्टिप्लाय करायचं, नंतर मायनस √3 into 4 √3 minus √2. Okay, हा ब्रॅकेट. आता मल्टिप्लाय करताना बघा 3 √2 इंटू 4 √3, बरं का. आता या ब्रॅकेट, या 3 √2 ने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं म्हणजे कसं, 3 √2 इंटू 4 √3, त्याच्यानंतर आपल्याकडं 3 √2 इंटू बाबा हा आपला √2. ठीक आहे, हे माहिती आहे आपल्याला. आता हे मायनसचं साईन आहे, मायनस √3 इंटू 4 √3, म्हणजे √3 ने या दोन्ही नंबरला मल्टिप्लाय करायचं. मायनस मायनस प्लस होतो बघा, ब्रॅकेटच्या बाहेर जर का मायनस असेल तर आतलं साईन चेंज होतं, मायनसचं प्लस झालं आणि √3 इंटू हा √2 झालं. आता करा पुढचं कॅल्क्युलेशन बघा. आता इथं मल्टिप्लाय करताना मी मागे सुद्धा सांगितलंय की रूटच्या आतमधल्या नंबरचं मल्टिप्लिकेशन वेगळं आणि बाहेरचं मल्टिप्लिकेशन वेगळं. 3 4 जा 12 आणि रूटमध्ये 2 3 जा 6, मायनस 3 आपल्या जागेवर into √2 into √2 2 झालं, मायनस 4 आपल्या जागेवर into √3 into √3 3 झालं, प्लस रूटमध्ये 3 2 जा 6 झालं. आता बघा 12 √6, रूटवाले एका बाजूला घेऊ आणि हा √6 प्लस आपल्याकडं प्लस √6 आहे, त्याच्यानंतर मायनस 3 2 जा 6 आणि मायनस 4 3 जा 12. आता 12 प्लस 1 म्हणजे 12 √6 प्लस 1 √6 किती झाले, 13 √6. आणि इथं minus minus plus 12 plus 6 18 झाले, म्हणजे इथं काय झालं बाबा मायनस 18 हे आपल्याकडे आलं. अशा प्रकारे हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे या ठिकाणी आपण वळूयात. एकदा उत्तर एकदा चेक करू आपण बरोबर आहे का, म्हणजे गडबड नाही म्हणताय. हा ओके, 13 √6 मायनस 18. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकतो. यानंतर सेकंड नंबरचा क्वेश्चन याच्यामध्ये जो आहे कोणता आहे तो आपण बघूयात. बघा सेकंड नंबरचा जो क्वेश्चन आहे तो काय बाबा, रॅशनलाइज the denominator. आता डिनॉमिनेटरचं रॅशनलाइज करायचं म्हणजे काय बघा, पहिला घेऊयात आपण प्रश्न, √7 मायनस प्लस √2. बघा इथं काय करायचं, रॅशनलाइज करताना काय करायचं, आता या ठिकाणी बघा खाली जो नंबर आहे त्याचं रॅशनलाइज करायचं, डिनॉमिनेटरचं रॅशनलाइज म्हणजे हा √7 पण गेला पाहिजे, √2 पण गेला पाहिजे, कारण √7 सुद्धा इरॅशनल नंबर आहे, √2 सुद्धा इरॅशनल नंबर आहे, दोघे सुद्धा कटअप झाले पाहिजे, शटअप झाले पाहिजे, गेट आउट झाले पाहिजेत. मग त्यासाठी आपण काय करू, वर आणि खाली √7 प्लस 2 आहे ना, तर √7 मायनस √2 ने मल्टिप्लाय करायचं, वर आणि खाली कशाने, √7 मायनस √2 ने वर आणि खाली मल्टिप्लाय करायचं, बरोबर. एवढी गोष्ट लक्षात घ्या. जर आपण इथे असतो इथे मायनस आहे तर वर प्लसने मल्टिप्लाय केला असता, प्लस ए वर मायनसने, प्लस ए वर मायनसने मल्टिप्लाय केला असता. बघा आता मल्टिप्लाय केल्यामुळे पुढे काय होईल, 1ने याला मल्टिप्लाय केलं तेच राहिलं, √7 मायनस √2 आणि divided by a plus b a minus b. बघा आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे, a plus b a minus b याचा विस्तार काय होतो, a square minus b square. तसंच या ठिकाणी होईल √7चा स्क्वेअर आणि मायनस √2चा स्क्वेअर. बरं, आता मला सांगा √7 मायनस √2 आपल्या जागेवर, √7चा स्क्वेअर ओनली 7, √2चा स्क्वेअर ओनली 2, म्हणजे आपल्याकडे आलं √7 मायनस √2 डिवायडेड बाय 7मधून 2 गेले 5 आले. अशा प्रकारे हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू शकतो. तर एकदम सिंपल आहे. ठीक आहे, आता यातलाच आपण दुसरा जो क्वेश्चन आहे तो दुसरा क्वेश्चन या ठिकाणी आपण इथे बघूयात. बघा दुसरा प्रश्न याच्यामध्ये काय बाबा, 3 अपॉन 2 √5 मायनस 3 √2. ठीक आहे, या ठिकाणी बघा आता वर आणि खाली कशाने आपण मल्टिप्लाय करणार, या ठिकाणी बघा मायनस आहे मग प्लस नाही, 2 √5 प्लस 3 √2 आणि डिवायडेड बाय 2 √5 प्लस 3 √2. ओके झालं. आता पुढचं कॅल्क्युलेशन बघा काय येईल या ठिकाणी, 3 इंटू हा ब्रॅकेट काय बाबा 2 √5, 2 √5 प्लस 3 √2. ठीक आहे, तो वरचा ब्रॅकेट जसं वर जसं तसं आपण लिहिलं आणि खाली a square minus b square म्हणजे 2 √5चा स्क्वेअर मायनस 3 √2चा स्क्वेअर, बरं का, कारण a plus b a minus b किंवा a minus b a plus b म्हणजे a square minus b square. मग आता या ठिकाणी आपल्याकडे काय आन्सर येईल बाबा, 3 आणि इथं ब्रॅकेटमध्ये 2 √5 प्लस 3 √2 हे जसंच्या तसं आणि डिवायडेड बाय इथे काय येईल 2चा स्क्वेअर 4, 2 √5चा स्क्वेअर म्हणजे 2चा स्क्वेअर आणि √5चा स्क्वेअर, 2चा स्क्वेअर 4 आणि √5चा स्क्वेअर फक्त 5 मायनस 3चा स्क्वेअर 9 आणि √2चा स्क्वेअर ओनली 2. मग आपल्याकडे इथं राहतील 3 आणि ब्रॅकेटमध्ये 2 √5 प्लस आपण असं लिहू 3 √2 आणि खाली डिवायडेड बाय 4 5 जा 20 मायनस 9 2 जा 18. ठीक आहे, 20मधून 18 गेले किती राहिले, मग आपल्याकडे इथं आन्सर येईल 3 आणि इथं ब्रॅकेटमध्ये 2 √5 प्लस 3 √2 आणि खाली आपल्याकडे येतील 20मधून 18 गेले 2 राहिले. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे काही आन्सर आहे ते आपल्याला लिहिता येईल. Okay, 3 in bracket 2 √5 plus 3 √2 upon 2. ठीक आहे, अशा प्रकारे हा क्वेश्चन, हे दोन क्वेश्चन झाले. आता थर्ड आणि फोर्थ नंबरचा क्वेश्चन आपण बघूया. ठीक आहे, चला सोपं आहे, कॅल्क्युलेशनचा भाग आहे. बघा आता याच्यामध्ये थर्ड नंबरचा जो क्वेश्चन आहे तो काय दिला बाबा, थर्ड नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याकडं 4 अपॉन 7 plus 4 root 3. Okay, आता इथं into 7 plus 4 root 3 आहे. मग आपण काय करणार, वर आणि खाली मायनसने मल्टिप्लाय करणार. 7 minus 4 root 3 divided by 7 minus 4 root 3. ठीक आहे, केलं हे. चला आता पुढे गाडी थोडीशी पुढे नेऊया. आता पुढे आपण काय करणार बाबा, वरती राहिलं 4 into 7 minus 4 root 3 divided by आणि खाली काय a plus b a minus b म्हणजे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला. तसंच इथं 7चा स्क्वेअर आणि मायनस 4 रूट 3चा स्क्वेअर. ओके, वरती आपल्याकडं 4 ब्रॅकेटमध्ये 7 मायनस 4 रूट 3 जसेच्या तसे आणि डिवायडेड बाय 7चा स्क्वेअर 49 मायनस 4चा स्क्वेअर 16 3चा स्क्वेअर रूट 3चा स्क्वेअर 3. ठीक आहे, मग आपल्याकडे पुढे जाऊन काय आन्सर येईल बाबा, 4 ब्रॅकेटमध्ये 7 मायनस 4 रूट 3 आणि डिवायडेड बाय 49 मायनस आपल्याकडं 16 3 जा 48. ठीक आहे, मग आपल्याकडं आलं 4 in bracket 7 minus 4 root 3 divided by 49 मधून 48 गेला, 1 राहिला. मग तो 1 नाही लिहिला तरी चालेल. 4 in bracket 7 minus 4 root 3 हे आपलं राईट आन्सर आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाकडे जाता येईल. आता शेवटचा जो प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी बघूयात. लास्ट क्वेश्चन आपल्या समोर आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याकडं जो क्वेश्चन नंबर हां इथं 20, हां आता याच्यामध्ये एवढं लिहिलं तरी चालू शकतं किंवा याच्या पुढे पण जर आपण समजा गेलो याच्या पुढे पण जाऊ शकतो. आता पुस्तकामध्ये मागे याच्या पुढे बघा 4ने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय केला, 4 7 जा 28 मायनस 4 4 जा 16 रूट 3 असं लिहिलं तरी चालू शकतं. ठीक आहे, इथपर्यंत लिहिलं तरी चालेल किंवा वरपर्यंत असलं तरी चालू शकतं. आता लास्ट क्वेश्चन या ठिकाणी आपण बघून घेऊयात. बघा शेवटचा क्वेश्चन सेम आहे, त्याच्यात काय एवढा विषय नाही. बघा 4 नंबरचा क्वेश्चन आहे आपल्याकडं, त्याच्यात काय दिलंय root 5 minus root 3 divided by root 5 plus root 3. Okay, आता आपल्याला इथं काय करायचं, वर आणि 5 खाली काय बाबा 5 1 आणि सॉरी या ठिकाणी वर आणि खाली काय करायचं आहे 5 रूट 5 प्लस रूट 3 आहे. मग काय करायचं रूट 5 मायनस रूट 3 वर आणि खाली मल्टिप्लाय करू, रूट 5 मायनस रूट 3 ने. ठीक आहे, आता पुढे काय होईल बघा, इथं जर कॅल्क्युलेशन जर आपण बघितलं इथे आता हे दोन ब्रॅकेट आहेत समजा. ओके, तर आता इथं या ठिकाणी काय होईल की एका ब्रॅकेटने दुसऱ्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. तर वरती जर आपण बघितलं रूट 5 मायनस रूट 3 आणि रूट 5 मायनस रूट 3 यांचं मल्टिप्लिकेशन. पहिलं काय करायचं, रूट 5ने मल्टिप्लाय करायचं रूट 5 मायनस रूट 3ला आणि नंतर मायनस रूट 3ने मल्टिप्लाय करायचं रूट 5 मायनस रूट 3ला, किंवा इथं तो formula a plus b whole स्क्वेअरचा formula वापरला तरी चालेल. दोन ब्रॅकेटचं multiplication root 5 into root 5 minus root 3 minus root 3 into root 5 minus root 3. ठीक आहे, आणि खाली बघा a plus b a minus b म्हणजे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला. तसं इथं रूट 5चा स्क्वेअर मायनस रूट थ्रीचा स्क्वेअर हा फॉर्म्युला या ठिकाणी लिहिला. आता इथं बघा रूट फाईव्हने मल्टिप्लाय करू या ब्रॅकेटला, root five into root five only five मी डायरेक्ट लिहितो, मायनस रूटमध्ये फाईव्ह थ्री जा 15 झालं. आता इथं मायनस आहे म्हणून minus root three into root five root 15 आणि minus minus plus root three into root three only three divided by root फाईव्हचा square five minus root थ्रीचा square three. आता इथं पुढे आपल्याकडे काय आन्सर येईल बाबा, इथं 5 प्लस 3 8 करा आणि इथं बघा मायनस मायनस प्लस झालं, root 15 root 15 2 root 15 2 root 15 हे झालं आपलं आन्सर डिवायडेड बाय. आणि इथे बघा 5 मधून 3 गेले किती राहिले बाबा, 2 राहिले. आता या वर जे दोघं जण आहेत याच्यामधून आपण 2 काय काढू शकतो, कॉमन काढू शकतो. इथून जर 2 कॉमन काढलं तर 2 4 जा 8 म्हणून 4 मायनस 2 आले बाहेर, फक्त राहिले रूट 15 आणि डिवायडेड बाय खालचे 2 जसेच्या तसे. आता हे दोन्ही 2 2 गेले तर आपल्याकडे 4 मायनस रूट 15 असं आन्सर येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा जो क्वेश्चन आहे तो आपल्याला सॉल्व्ह करता येईल. शेवटचा प्रश्न होता फोर्थ नंबरचा, तो झालेला आहे. ठीक आहे, येस, तर मित्रांनो अशा प्रकारे प्रॅक्टिस सेट नंबर 2.4 आज आपण पाहिलेला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण 2.5 वरती चर्चा करू. उद्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर थांबूयात आजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय सर्वांना.